हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipes मध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे भेंडीची भाजी, ती पण अलग अलग पद्धतीने बनणारी. चला तर मग बघूया. इथे मी एक किलो भेंडी घेतली आहे, एकदम फ्रेश भेंडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त हिरवीगार असं पण आता मस्त भाज्या येत आहेत, कारण की भाज्यांचाच मौसम आहे. तर इथे मी भेंडी धुवून घेत आहे एकदम स्वच्छ पाण्याने. तिला मस्त धुवून घ्यायचं, कारण की भेंडीला फवारा केलेला असतो, त्यामुळे त्याच्यावर पावडर हे बसलेलं असतं, त्यामुळे मस्त भेंडीला आपण धुवून घेऊया. तर धुणं झाली भेंडी आपली की तिला मस्त थोडं सुखायला ठेवायचं. भेंडी सुकली की असे मागचे पुढचे देठ कापून घ्यायचे, जास्त पण नाही कापायचे. कोणी कोणी खूप जास्त कापते, तर भेंडी आपली एक किलो मधून तर पाव किलो असंच जाते, फेकण्यातच जाते. त्यामुळे बघा मी किती मस्त कापले आहेत, तुम्ही बघू शकता. तर थोडं मस्त व्यवस्थित कापायचे. आणि मी इथे पाव पाव किलो केली आहे, बाजूला एक किलो मधून चार हिस्से केलेत भेंडीचे. तर हे मी आता जी मला बन-, बनवायची भेंडी ती कापून घेते मस्त, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, मीडियम साईजचे. हे मला कांदा टाकून बनवायची आहे. खूप छान भेंडी बनती अशी पण. तर तुम्ही बघू शकता इथे मी पाव किलो भेंडी कापून घेतली आहे मस्त. आणि दुसरी पण ही मला भरवा भेंडी बनवायची आहे. तर असे मी उभे काप लावून घेत आहे या, याला. तर मी आधीच सर्व भेंडी कापून ठेवत आहे. तर हे बघू शकता आपली ही पण भेंडी कापणं झाली, ही पण पाव किलो आहे. तर तसंच मग मी तिसऱ्या भाजीच्या हे लागले तयारीला, म्हणजे तीच भेंडी पाव किलो. तर ही बारीक बारीक कापत आहे. पहिल्याने थोडी हिच्यापेक्षा मोठी कापली, ही थोडी बारीक कापली. तर ही मला आलू सोबत बनवायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही किती मस्त बारीक कापून घेत आहे. तर असं करून मी असं चारी पण भेंडी कापून घेतले, चारी पण हिस्से पाव पाव किलोचे. तर ही मला फ्राय करायची आहे, कारण की लहान मुलांना तर खूप आवडते, माझ्या मुलांना तर खूप आवडते अशी भेंडी. तर मी ही पण कापून घेतली. तुम्ही बघू शकता मी चार अलग अलग यानं पीसेस मध्ये कापली आहे. तर इथे मी पाव किलो भेंडी, दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, सात ते आठ हिरवी मिरची घेतली, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, दोन चमचे तेल घातलं, लसूण टाकला, तसंच मिरची टाकली. आम्हाला थोडं तिखट आवडतं खायला, त्यामुळे मी मिरची जास्त घातली. आणि कांदा पण आपल्याला मस्त भेंडीच्या साईजचाच कापायचा, मोठा मोठा, आणि त्याला मस्त त्याची परत त्याची परत अलग अलग झाली पाहिजे. आपण हलवताना ते लक्ष ठेवायचं, त्याला फोडून घ्यायचं अलग अलग, त्याचे पदर करायचे. तर इथे मी कांदा थोडासा शालो फ्राय होऊ दिला आणि भेंडी टाकली. आणि काहीच नाही टाकायचं आपल्याला, फक्त वरून नमक घालायचंय. मी पण नमक घातलं, तुम्ही बघितलं. आणि पाचच मिनिटं झाकून ठेवायचे, ते पण एकदम स्लो आचेवर. तर आपण आता तिकडे पाच मिनिटात भेंडी आपली तयार होती, तर इकडं तयारी करूया. ही मला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे, कारण की मी एका भेंडीचे असे चार चार तुकडे उभे कापले आहेत. तर याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि मी घरी मिरची कुटलेली आहे, पिसून घेतलेली आहे, ती मिरची थोडीशीच घातली आणि थोडासा धनिया पावडर, एकदम लाईट मसाला घातला, जास्त मसाला नाही घातला, कारण की ही फ्राय करायची ना, तर थोडा थोडाच मसाला घातला आणि मीठ मस्त चवीनुसार घातलं. तर आपल्याला ही पण पाचच मिनिटांमध्ये बनते, याला पण जास्त टाइम लागत नाही आणि अशी मस्त कुरकुरीत बनते. ही लहान मुलांना तर खूप आवडते भेंडी, फक्त जास्त तिखट नाही करायचं हिला. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झाली आपली भेंडी. आणि ही भेंडी होईपर्यंत ती पण आपली मस्त तयार झाली भेंडी, तुम्ही बघू शकता. दोन्ही पण ही भेंडीची भाजी दहा मिनिटाच्या आत तयार झाले, कारण की मी आधीच कापून सर्व काही भेंड्या ठेवल्या होत्या. तर आता आपण भरवा भेंडीची तयारी करू करूया. आता आपले दोन तर झाल्या. तर आता भरवा भेंडीला मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, जेवढं मला पाहिजे तेवढं मीठ घेतलं, हळद घेतली, थोडंसं धनिया पावडर आणि मिरची पावडर. ही माझी मिरची पावडर माझी मी घरीच पिसलेला आहे, याच्यात लसूण पण आहे. तर हे सगळं काही मिक्स करून घेतलं मस्त आणि आपण भेंडीत भरून घेऊया. तर असंच पटपट भरून घ्यायचं आपण, जेवढं आपल्याला भेंडीला जास्त पण नाही भरायचं आणि कमी पण नाही भरायचं, कारण की त्याच्यावरच नाही गेली पाहिजे मसाल्यावर. तर तुम्ही बघू शकता सर्व भेंडी मी भरून घेतली. तर आपल्याला आता त्याच तेलामध्ये, ज्या तेलात आपण भेंडी फ्राय केली ते तेल मी कमी केलं, दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेतलं आणि थोडंसं त्याच्यात ठेवलं हे भेंडी पुरतं एक दोन चमचे आणि भेंडी टाकून दिली. ही पण पाच मिनिटाच्या आत भेंडी बनते. थोडंसं हिला खालीवरी करायचं आणि झाकून ठेवायचं. ते उरलेला मसाला असा वरी टाकून द्यायचा आणि झाकून ठेवायचं पाच मिनिटाच्या आत. पण फक्त लक्ष ठेवायचं की कमी आचेवर ठेवायचं, हाय आचेवर नाही ठेवायचं, नाहीतर आपली भाजी जळून जाईल. तर आता आपण इथे झालं, आता आपली लास्ट भेंडी राहिली. तर इथे मी एक आलू घेतला होता, ते मस्त कापून घेतला छोट्या छोट्या पीसेसमध्ये. आणि हे बघू शकता आपली ही भेंडी पण तयार झाली. ती भेंडी तिकडे मी आलू टाकला फ्राय व्हायला, इकडे ही भेंडी बघू तर ही पण मस्त तयार झाली. तर ही पण भाजी झाली आपली. तर आता हे आलू बघा, आलू पण मस्त ब्राऊन कलर आला आलूला. आधी आलू टाकायचा आपण दोन चमचे तेल घालून आणि मग भेंडी टाकून द्यायची. भेंडी टाकली.
तसं तिला खालीवरी खालीवरी करून घ्यायचं. तर याच्यात मी चवीनुसार नमक घातलं, थोडीशी मिरची घातली, थोडीशी धनिया पावडर घातली. आपल्याला याच्यात हळद नाही घालायची, फक्त धनिया पावडर, मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. तर ती पण आपल्याला पाच मिनिटाकरता झाकून ठेवायची, मध्ये पाहायची पण गरज नाही. इतकी मस्त आपले आलू पण शिजले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि भेंडी पण एकदम मस्त झाली आहे. तर मी ही चारही पण ही भेंडी बनवली आहे ना, तर खूपच चवदार बनली आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. एकाच पद्धतीने खाऊन खाऊन कंटाळा असला आला असेल तर तुम्हाला याच्यातली कोणची पण भेंडीची भाजी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि बनवून बघा कशी बनते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.